मित्रांनो, एका व्यक्तीने लहान उंटाच्या आईला अशी मदत केली आहे, ती पाहिल्यानंतर लाखो नेटकरी त्या व्यक्तीचे कौतुक करत आहेत. ज्यामध्ये तुम्ही पाहू शकताय की हा व्यक्ती खड्ड्यामध्ये पडलेल्या एका छोट्या उंटाच्या पिल्लाला बाहेर काढण्यासाठी खाली उतरताना तुम्हाला दिसतोय. त्यावेळी ही आई वरूनच हताशपणे उभी पाहायला मिळते. हे छोटंसं पिल्लू हे वाळवंटात एका खड्ड्यामध्ये पडलं होतं. त्याला काही केल्या बाहेर निघता येत नव्हतं आणि आई देखील आपल्या पिल्लाकडे हताशपणे पाहण्याशिवाय तिच्याकडे पर्याय शिल्लक राहिला नव्हता. त्यावेळी हा व्यक्ती त्या लहान छोट्याशा पिल्लाला त्या खड्ड्यातून बाहेर काढण्यासाठी त्याच्या मदतीला धावलेला तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतोय. मित्रांनो, हा व्यक्ती त्या छोट्याशा पिल्लाला बाहेर काढण्यासाठी त्या खड्ड्यामध्ये खाली उतरतो. सुरुवातीला त्याला पकडतो. हा खड्डा खूप खोलवर आणि तितकाच लांब आणि रुंद देखील असतो. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहू शकताय, हा व्यक्ती त्या पिल्लाला पाठीमागून त्याला वरती ढकलण्याचा प्रयत्न करतोय. त्या व्यक्तीला देखील हे उंटाचं पिल्लू बाहेर काढण्यास खूप अडचण येत आहे, तरी देखील तो आपली संपूर्ण शक्ती पणाला लावतोय. कधी पाय या टोकावर तर कधी पाय त्या टोकावर असं करत त्याला पाठीमागून आधार देण्याचं तो काम करतोय, जेणेकरून हे पिल्लू पुन्हा खाली घसरून पडू नये याची संपूर्ण काळजी घेत अखेर त्या व्यक्तीने ते पिल्लू त्या खड्ड्यातून सुखरूपरित्या बाहेर काढलेलं आहे व त्या हताश आईजवळ नेऊन सोडलं आहे. त्यावेळी आईला देखील खूप आनंद झालेला तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला मिळतोय. नंतर हे पिल्लू आपल्या आईजवळ शांत जाऊन उभा राहिलेलं तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळतंय. मित्रांनो, त्या व्यक्तीने हताश आईची आणि त्या बाळाची भेट घडवून आणली व त्यांना संकटात असताना मदत केली हे पाहून अनेक लाखो नेटकरी त्याचं कौतुक करत आहेत. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट्स करा आणि एस एस ब्रो स्टाईल या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.